उद्योग योजना PMFME ही कृषी विभागाद्वारे राबवली जाणारी केंद्र शासन पुरस्कृत योजना आहे. बँक कर्जाशी निगडीत आर्थिक सहाय्य देऊन नवीन किंवा कार्यरत सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योगांना प्रोत्साहन देणं हे त्याचे मुख्य उद्दिष्ट आहे.
नमस्कार, माझे नाव रंजना जनार्दन दिघोळे. मी मुक्काम गडेगाव, तालुका लाखनी, जिल्हा भंडारा येथील रहिवासी असून मी घरगुती काम करणारी एक साधारण महिला असल्यामुळे मी रोजगाराची संधी शोधत होते. मला घर परिवार सांभाळून कुठून तरी रोजगार उपलब्ध मिळेल याबद्दल मी माहिती शोधत होते. तर मला कृषी डिपार्टमेंट अंतर्गत PMFME प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना या योजनेबद्दल मला माहिती मिळाली. तर मी त्या कृषी डिपार्टमेंटमध्ये चौकशी केल्यानंतर त्यांच्या अंतर्गत मला DRP यांची मदत या दालमिलचा प्रपोजल टाकण्याकरिता मला मिळाली. दालमिल मला सुरू करून सर्व प्रकारच्या डाळी इथे बनवायच्या होत्या आणि त्या पॅकेजिंग करून प्रॉडक्ट बनवून ऑनलाईन मार्केटिंग करायचं होतं. तर यासाठी मला सुवर्ण संधी होती आणि या अंतर्गत मला त्यांनी प्रपोजल टाकण्याकरिता प्रकल्प अहवाल तयार करून बँकेमध्ये प्रपोजल टाकण्यापर्यंत विकास खत्री सरांनी मला मदत केली आणि माझा बँकेअंतर्गत प्रपोजल सँक्शन झाला. त्यानंतर मला मशिनरीज उपलब्ध झाल्या. कोटेशन देऊन मी चांगल्या प्रकारच्या क्वालिटीच्या मशिनरी घेतल्या आणि त्या मशिनरी अंतर्गत मी आपलं प्रोडक्ट डाळ तयार करण्यास सुरुवात केली. चांगल्या चांगल्या उत्कृष्ट दर्जाची मी डाळ तयार करते आणि यामध्ये सर्व प्रकारच्या डाळी म्हणजे उडद, मूग, चना, लाखोरी, तूर या सर्व डाळी मी तयार करते. आणि त्यासाठी मी एक omni agree venture private limited ही कंपनी रजिस्टर केलेली आहे आणि त्या कंपनी अंतर्गत मला आपले प्रॉडक्ट ऑनलाईन सेल करायचे होते. त्याकरता मी ONDC platform अंतर्गत मी आपले ऑनलाईन प्रोडक्ट पॅकेजिंग करून विकते. त्यानंतर रिटेल पण रिटेल सेल करते. 1 किलो, अर्धा किलो आणि होलसेलमध्ये 25 किलो, 30 किलो या पद्धतीने डाळ तयार करून मी रिटेलरला पण आणि ग्राहकांना पण विक्री करते. या सर्व सर्व स्कीम अंतर्गत मला एक चांगली रोजगाराची संधी उपलब्ध मिळालेली आहे आणि त्यामुळे मी आता हे प्रॉडक्ट ऑनलाईन सेल करण्यासाठी म्हणजे कार्यरत आहे. आणि मला PMFME अंतर्गत माझं जे लोन सँक्शन झालेलं होतं 5,00,1500 रुपये, हे पूर्ण लोन मला सँक्शन झालं. त्यामध्ये मी मशिनरी सर्व प्रकारच्या घेतल्या आणि आता मला 1,75,525 रुपयाचं अनुदान सुद्धा मिळालेलं आहे. त्यासाठी कृषी डिपार्टमेंटमधून मला वारंवार मदत होत आहे आणि या सर्व गोष्टींसाठी मी कृषी डिपार्टमेंटचे सर्व अधिकारी वर्ग आभार मानते.